हाय, नमस्कार. तर आलो बाजारला बघा, तर मरणाचा पाऊस येतोय बाहेर. मग हॉटेल कशी बसते. तर बघा ना, तर गेल्यावर माझा आवाज येते का नाही? येते हा? तर मरणाचं भिजले. भिजायच्या आधी म्हणलं बाजार ते हाय आता ते पण पण आता सगळं हे झालं. पण आपण बाजारला बिजारला जाताना नटत देत नाही, असंच आपलं साधं नाही आहे का नाही? नटणं नाही, पटणं नाही ना काय नाही. तर लेकरांना म्हणलं काहीतरी घ्यावं म्हणून इथं आलो. तेवढ्यात पाऊस बी आला. तर दोन पिशव्या भरून नका इथं हे घेतलंय.
टोपला आहे, चुरमुरा.
टोपलं चुरमुरं घेतलंय. तर टेपचा गटूच जळला. सकाळ सकाळ नाद असते आहे का ना? खायला घेतलंय.
हा.
तर ही गटू जळला टेपचा. तर ही 400 रुपयाला टाकला आहे का ना?
450 रुपये म्हणत होता, 400 रुपये टाकला.
तर 400 रुपयाला टाकला होता. आता मी म्हणलं याला काय करायचं, तर ते म्हणते तर लई जड आहे आता.
जळ आहे बाई.
जळलंय, कारण का मालकाने आपल्याला घेऊन द्यायचं आहे का नाही?
हा.
मग घेतला होता. आता माझा आवाज येते का नाही मला माहित नेमका काय.
दाखवा येतं ना नाना.
हा, ना ना दाखवा येतंय. तरी मालकाला दाखवा येतंय की बघा बरं, 6 महिन्याचा टेप जळला.
हा.
तर आमच्या तिथं डीपी ती जवळच आहे, त्याच्यामुळे एकदा फुल येते का एकदा डिम येते, त्याच्यामुळे हे झालं असं.
डिम येते. हम्म.
तरी आता पाऊस
लेकरांना चॅनच करावं लागतं.
तर चैनच घ्यायला लागलोय आता. हाय पोरांना ना, त्यांना वाटतं काय तर बाजारावरून आणावं, तर घ्यायचं त्यांच्या पुरतं आता किती.
सगळ्यात जास्त चपलं लय आवडत नूडल्स.
छकुलीला लय आवडायचा नूडल्स नुसता.
आणि तिला डॉक्टरने काय सांगितलं, बाहेरचं खायचं नाही.
बाहेरचं खायचं नाही तर ते खायना.
हां.
आणि कशाचं काय छकुलीला ध्यान येत आहे बरं का मला बी. शनिवार आला का ध्यान येत आहे, पण असते आवड आता. त्यांना किती बी सांगितलं पण त्यांनी काय ऐकत नाही ना काय नाही. तर चला आता जाऊ आपण घरी. तर काही असा बाजार आहे.
वडापाव, वडापाव, वडापाव आणि वडापाव.
तरी बाजारच्या बाहेर निघलोय आम्ही.
हम्म?
निघलो बघा आता बाजारच्या बाहेर, आहे का नाही?
हा. निघलो.
निघलं. असं वातावरण आहे. माझा आवाज येतोय का?
त्यामुळे बाजारमध्ये. आणि दुसरा विषय म्हणजे तुम्हाला सांगतो बघा.
आणि
आम्ही आता मुंडी घेऊन चाललोय, मुंडी पाय बोकडाची. आता तुम्हाला रेसिपी दावती स्वतः घरी गेल्यावर.
तुम्हाला दाखवते का रेल्वे आहे का, दिसली का नाही? तर मुलींना आहे आम्ही आता बरं ह्याच्यात पुलात आलोया. बघा रेल्वे दिसत नाही आता, गेली वर. तर रेल्वेच्या कडेला इकडे एक भट्टी आहे. तर तुम्हाला दाखवते बघा. म्हणजे 9 किलोमीटर आम्हाला जात नाही, रिक्षात जात नाही.
इकडून तर कसं इकडं मोर.
तर आली बघा बाजार घेऊन. तर दाखवते आपलं काय काय खरेदी केली बाजारात.
ही हाय उलटानं, ही पापड, ही
तर मी राताच्यात बघितलं होतं हे असलं टोपलं हा काही.
ही हाय. वाव.
मग म्हणलं राताच्यात लयच भारी दिसलं मला टोपलं, मग मी आज हे आणलं ह्या. तर आमच्यात टोपलंच म्हणते ते, तुमच्यात काय माहिती ते काय माहित नाही मला. तर मी त्या त्या दिवशी ह्यांना म्हणलं का नाही सखे बाळा, तर ही लाकडी, कारण का मी सगळ्याच्या व्हिडिओमध्ये बघते या स्वयंपाकाचे नसते का रेसिपी, त्यात बघते की ही लय जणाकडं असतं या, पण ही घर ती बांधल्यावर असतंय. पण ही आपल्याला तसला तवा घेतलाय ना ऑनलाईन बारका, मग ही ही मला म्हणलं तुला लय हौस आहे ना या लाकडा काय ते या लाकडाच्या गुलतानाची, तर घे. ही एक घेतलं. परत ही असली मला एक गवार लय आवडते, सोडगत आहे ना ते एक. परत हो काही हा हो काही गवार असले मला लय आवडते. आता म्हणते ते ऑपरेशन झाले खाऊ नये, काय उद्भवते पण खाते मी, <laughs> आवडते. तर ती ती भरण्या घेताना वा, हे असल्या भरण्या घेताना हो का, हे असल्या भरण्या गपके बाळा.
कळतंय की.
हा काही 3 भरण्या घेतले ते. तर ही साखरेला घेतली, तेलचं डबल आहे आपल्याकडं, पण म्हणलं भरण्यात घ्यावं, भारी दिसल्या.
हा. हे साबण,
तर ही साखरेला केली नाही, ही साखरेलाच केली, ही मिठाला केली, ही चहापुडीला केली, तसं केलं.
साबण, हे पापड, हे चुमडं,
आणि ही महिन्याचं बघा खायला लेकरं दुकानात मागते ते ना, ही सारखी बॉबी बॉबी बॉबी. मग कधी तर आपल्याला जेवणाबरोबर ते तळायला एकदाच किलोभर आणून ठेवतो आम्ही. ही सोयाबीन लेकरांना डब्याला परत. आणि आमच्या तर कोण मेवा म्हणतं, कोण भेळ म्हणतं, कोण चुरमुरं म्हणतं. हे आणलं या. आणि तुमचं काय म्हणणं आहे वर?
काय आता जेवण करायचं, जेवण करायचं. आता मुंडी आणली, मुंडी पाय आणली ना बोकडाची आपण. आता दाखवा म्हणलं होतं पण टायमिंग जास्त झाल्यामुळं आता शांत. आता चाललोय मी गावात. तेलाचा पुडा, साखर, फॅन वरचा आपला सिलिंग फॅन जळलाय, ते आणतो जाऊन.
फॅन.
तर का हे टेपला पैसे मारण्याचं घालवलं आज, तसलं ती जळलं होतं काय तर त्याचं हे टेपचं. आणि ही त्यांना लई नाद आहे गाणे ऐकायचा, मग ही टेप, तर ही टेपचा काही असला गट्टू जळला होता ना काही असला.
ओके, ही गट्टू टोकती गट्टू
दादा काढून दादा
तर त्याला घेतलं 500 रुपये म्हणते, पण बळच किती दिलं?
आरशात बघ की बघ.
400 रुपये, 450 रुपये दिला, तर 50 रुपये कमी केला.
450.
भरलं होतं आपल्या मालकाने इटा भरलेली आहे ती तसं. आणि तुम्हाला दाखवते मी आता हे मटण आणलेलं मुंडी पाय.
मुंडी पाय.
लय दिवस झालं ते म्हणलं जेव्हा डिलिव्हरी मी झाली तेव्हा मुंडी पाय खाल्लेलं. मुंडी पाय कुठे आहे?
आपण कसलं करताय?
नुसतं मुंडी खाल्लेली, मग मुंडी आणली बघा आता.
नको फोडू एक.
तर दाखवते तुम्हाला, दिसते का नाही मला तर काय माहिती आता. तर पटांगणातच नेते मी आता, दिसत दिसत. आपल्या इकडे लय अंधार पडतोय बाळा. तर उजेडाला दाखवते. हा काय
मला नाही आवडत असलं गोड काही पण खायला.
हो का ही मुंडी आहे का? तर याला आता शिजवून ती ठेवले, त्याच्यात हाडकं ती चांगली असते ते. पण मी कधी खात नव्हती, पण मला ही ह्यांनी सवय लावली आहे मला खायची.
पप्पाला सांगू
काय ना कॅल्शियम.
कॅल्शियम वाढतं का ना गुडघ्यात? गुड हे दुखत नाही तो.
तर आता आणली, त्याला आता बारीक करायचं होतं, तर मग लाईटच नव्हती, पाऊस लय आहे हिरबळ.
तो चाललं मम्मी.
आणि ही आम्ही मटणा बिटणा चुलीवरच करत असतो, पण आता काय करायचं, पाऊसच आहे.
उद्या तर खायचं बाबा.
येताना पावसाचं थोडं थोडं भिजत आलो. तिथं तर बाजारात तसंच पावसातच लेकरांना चायनाच ते घेतला होता.
त्यांना दाखव की मुंडी, ते पाय दाखव की कसा असतो हलका एक वर हाडू काढून तर दाखव.
कुठं आहे मला नाही कळत तसलं, मला तसलं कळत नाही काय.
तू काय म्हणे?
हड्डी नळी हो का?
हो का, ही म्हणते तर ही खाल्ल्यावर कॅल्शियम वाढतं ना बाई.
त्यात ताकद आहे पूर्ण.
त्यात ताकद आहे म्हणते ते.
मटण किती खावा तुम्ही, काय उपयोग नाही, पण त्या हाडकात ताकद आहे.
आणि म्हणते तर ऑपरेशन केलं एवढं मोठं तर तुला मिळलं नाही, आज गावली स्वस्त तर ती बी कितीला म्हणत होतं?
मला नवीन पुस्तक भेटलं.
600 रुपये.
मला नवीन पुस्तक भेटलं.
600 रुपये म्हणत होतं. मग कितीला आणले?
मला नवीन पुस्तक भेटलं.
500 रुपये.
हे नवीन पुस्तक भेटलं मला हो.
500 रुपयाला आणले.
नवीन पुस्तक भेटलं मला. बघ की, दाखव की.
हां, ह्याला नवीन पुस्तक भेटलं या. त्याची मिठी वेगळीच असते या. वाचूया शिकवूया एकमेव संपूर्ण उजळणे. तर चला, असा आपला बाजार झालाय बघा.
आता बाय बाय.
तर ताई, तुझं काय म्हणणं आहे?
ए पोरी, माझी जागा आहे,
काय नाही.
हा, तसं का बांधलंय वर?
माझी जागा आहे तिथं.
असंच बांधलं, भीता बांधल्या ना, मग मी
माझी जागा आहे.
हम्म.
खाली येत होतं, तेल लावलं ना, मग वर बांधलंय.
हम्म. तिला बी पटत नाही ते मोकळे केस.
A for
तर तिला पटत नाही ते, पण मी असवले या. हो द्या आता. चला मग, bye.
bye Bye.